वेफरचा आवाज आहे का? आहे की नाही? आपली चांगली लई चांगली. हाय, मी नंदिनी चौधरी. तुम्ही सगळे कशा आहात? मस्तच ना? चार चार कच्चे केळी, एकदम कच्चे केळी घ्यायचं. वन फोर्थ कप पाणी घेतले, साधं मीठ आणि हळद. आता ह्या पाण्यामध्ये हे बघा, स्वयंपाकघरातला चमचा असतो की नाही, छोटी फोडणी घातला, त्या चमच्याने एक फुल्ल भरून मीठ, वन टीस्पून मीठ आणि वन फोर्थ टीस्पून हळद. छान मिक्स करून घ्यायचं. मीठ विरघळून घ्यायचं. हं, विरघळल्यानंतर दाखवते. साचा असते की नाही, आपण ज्याच्या ज्याला वेपर्स पाडणार आहे त्या साच्याला ना थोडंसं पुढं आणि पाठीमागे तेल लावून घ्यायचं. काळं पडत नाही. गॅस चालू केले, तेल तापायला ठेवायचं. चार केळी, कच्चे केळी घ्यायचं आणि मीठ आणि हळद घालून पाणी तयार केले. मीठ विरघळून घ्यायचं. चाकूला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही. साल काढून झालं, तेल तापलं काय बघूया. एक केळीचं साल काढून घ्यायचं, वेपर्स तळायचं आणि मग दुसऱ्या केळीचं साल काढायचं, म्हणजे काळं पडत नाही. तुम्ही मोठ्या प्रमाणात करणार असाल, तुम्ही मोठ्या प्रमाणात केळी सोल केळीचं वेपर्स करणार असाल, एक डझन अर्धा डझनचं, तर हे केळ सोलून झाल्यानंतर त्याला ना लिंबू लावायचं असं, म्हणजे काळं पडत नाही. आता दुसरं केळ पण सोलून घेऊया. पहिल्यांदा असं मधीनं चीर पाडून घ्यायचं, मग मागचा चेंडा आणि पुढचा चेंडा काढायचा. तर चीर पाडलोय ना, तिथंच अनेक चीर.
साल काढून घेतलं, तेल तापलं. आता आपण बनाना वेफर्स करूया. तेल तापलं काय बघायचं, तेल तापलं, वर तरंगायला लागले ना केले केळीचे वेफर्स. गॅस एकदम बारीक केले. तेल तापल्यानंतर गॅस बारीक करायचं आणि मग वेफर्स करायचं. डायरेक्ट तेलातच वेफर्स पाडायचे. हळू तेल वगैरे अंगावर उडेल आणि अबदार ठेवायचं. हे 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 साचे आहे की नाही, ते तेलावर अबदार ठेवायचं, गॅस बारीक करायचं, तेलाचे वाफ लागतात, शिस्तीत करा. हं? केळीचं चिकटपणा जरा आपण कुठं चिटकत नाही म्हणून तेल लावायचं. गॅस एकदम बारीक केले. गॅस बारीक करूनच तळायचं, म्हणजे कुरकुरीत छान तळतात. केळी सोलायची एक आयडिया सांगते. हं. पुढनं आणि पाठीमागं कट केलं तर हे बघा असं धरायचं केळ, त्याचं बरोबर साल असतं की नाही, तिथं चाकू थोडंसं प्रेस करायचं आणि हळूहळू काढायचं, छान निघतं बघा. किती छान सोडलं. दोन मिनटं झालं. दोन मिनिट झाल्यावर एकदा हे पाणी असं हलवून घ्यायचं. आता हे मी छोटाच चमचा घेतले बघा, चमचा पाणी घातले. तुमचं जर का पोह्याचा चमचा असला तर एक चमचा पाणी घाला. केळीच्या वेफर्सला कलर पण छान येतं आणि मिठाचं पण टेस्ट छान येतं. हळदीमुळं पिवळं कलर येतं. गॅस बारीक करून तळायचं म्हणजे छान तळलं जातं. म्हणजे मीडियम ठेवा, एकदम स्लो पण नाही आणि एकदम फास्ट पण नाही, मीडियम स्लोमध्ये ठेवा. हं? गॅस स्लो मीडियम ठेवायचं आणि तळून घ्यायचं. एकदम स्लो पण ठेवू नका, स्लो मीडियम ठेवा. इकडं आता हे तळूपर्यंत आपण केळ सोलून घेऊया.
आवाज यायला लागलाय काय हे बघा. आवाज बघा, असं कुरकुरीत तळायला पाहिजे. हम्म हे बघा आवाज, आवाजावरनं ओळखायचं तळलेलं. खळखळ आवाज येते की नाही, तर पूर्ण तळले म्हणून समजायचं. वेपर्स तळल्यानंतर असं जाळीत काढायचं आणि ही जाळी ना एका पातेल्यावर किंवा कशावरती ठे असं ठेवायचं. त्यातलं तेल खाली पडतं, ते चपातीला किंवा भाजीला वापरता येतं. वेस्ट घालवायचं. असं खळखळ आवाज आल्यानंतरच काढायचं, कच्चं काढू नका, नाहीतर सगळं मऊ पडतं. हे तळताना लक्षात येतं बघा, असं खळखळ आवाज येतो. हम्म गॅस मिडियम करूनच तळायचं. परत परत सांगते म्हणजे लक्षात यावं म्हणून सांगते. हम्म आवाज छान यायला लागलाय खळखळ. आता आपण काढून घेऊया. मिठा वेपरचा आवाज आहे का? आहे की नाही? करूया कच्च्या केळीचे वेपर्स करूया. आवाज बघा खळखळ येते की नाही? कुरकुरीत एकदम मस्त झालेत बघा. मीठ कमी वापरा, नाहीतर ना खूप असं खारट खारट लागतात. किती पातळ मस्त झालेत बघा. काचेच्या बरणीत भरून ठेवा म्हणजे कुरकुरीत राहतात. केळीचं चिकटपणा असतं की नाही कच्च्या केळीचं, ते जरा पण चिटकत नाही तेल लावल्यामुळं. वेपर्स करताना पहिल्यांदा तेलच लावायचं हाताला, चाकूला.
वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.